Hi friends, happy Rakshabandhan. सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आता आपलं चालू आहे प्रथमेश गौरीचं रक्षाबंधन. बघूया आपण. प्रथमेश पण खूप खुश आहे. पान सुपारी दे त्याला. घे घे प्रथमेश, राखी बांध. झाली राखी बांधून. कशी दिसते प्रथमेशला राखी? तर गौरीला काय मिळतंय बघूया गिफ्ट. तिला गिफ्ट आणायचं राहिलं होतं. तिला आता त्यात ड्रेस घ्यायचा आहे, त्याचा ड्रेस घेऊ तिला. साखर खाऊ घाल. ओवाळते गौरी. कसा बघतोय. जय कर जय. मग थोड्याशा फोटोज काढले प्रथमेश गौरीचे. कसे वाटतायत फोटोज? दोघं पण खूप खुश होते. खूप सुंदर दिसत आहेत. राखी बांधून वगैरे झालं. मग आता आम्ही मंदिरात जाणार आहे. आम्ही आलो आता गणपती मंदिरात गणपतीचं दर्शन घ्यायला. श्रावण म्हणून गणपती मंदिराची खूप छान अशा पद्धतीने सजावट केली होती. महादेवाचं रूपामध्ये खूप छान सजवलं होतं. दर्शन वगैरे घेतलो. गौरीला फोटो काढायची खूप आवड आहे. गौरीचे काही फोटो काढले. कसे वाटतायत फोटो? बाय.